हाय गाईज, स्वागत आहे तुमच्या आजच्या व्हिडिओमध्ये. तर गाईज, आपण श्री हाऊस बिल्डरतर्फे एक घर घेऊन आलं आहे. 4 BHK असं घर आहे. तर तुम्हाला ते आतमधून पहिले दाखवतो आणि डिटेल नंतर सांगतो. याचे जे लोकेशन राहणार आहे ढेपे लेआऊट. तर चला गाईज, मी तुम्हाला पहिले घर दाखवतो. तर गाईज, इथे टू व्हीलरची पार्किंग होईल असा स्पेस देण्यात आलेला आहे. सेपरेट बोर्ड देण्यात आलेली आहे, बघू शकता. आणि वरती PUC वगैरे सगळे आणि इथे CCTV वगैरे पण असा लागलेला आहे. हे CCTV आहे घराला आणि इथे शोकेसचं असं देण्यात आहे. इथे टू व्हीलर वगैरे पार्किंग करण्यासाठी असा मोठा स्पेस देण्यात आलेला आहे. तर घराच्या आतमध्ये गेल्यानंतर मजबूत असा लाकडीचा दरवाजा तयार करण्यात आलेला आहे, बघू शकता. आपण आता हॉलमध्ये आलो आहे गाईस. घर हॉलचं एव्हिलेशन बघून घ्या. पूर्ण घराला अशी POP राहणार आहे. सो हे घर आहे. हे TVचं युनिट राहणार आहे गाईस, बघू शकता. हे TV unit राहणार आहे. एक ॲलेक्सा पण देण्यात आलेले, ॲलेक्सा आहे आणि WIFI आहे. आणि घराला मोठी अशी खिडकी देण्यात आली आहे स्लायडिंग व्हेंटिलेशनसाठी. आणि इकडे आल्यानंतर मॉड्युलर असं किचन देण्यात आलं आहे गाईस. हे मॉड्युलर किचन आहे गाईस. हा गॅस ओटा, व्हाईट कलरमध्ये गॅस ओटा आहे. इथे हिंडवेअरची चिमणी देण्यात आलेली आहे आणि व्हेंटिलेशनसाठी अशा दोन खिडक्या देण्यात आलेल्या आहे. आणि इथे आपलं रॅक देण्यात आलेली आहे आणि हे ऑटोमॅटिक बेसिंग देण्यात आलेलं आहे. हे बेसिंग आहे गाईस. आणि इथे पण एक रॅक देण्यात आलेली आहे. इथे आपण फ्रीज वगैरे ठेवू शकतो. असे दोन होल्डर देण्यात आलेले आहे आणि ही रॅक आहे. याच्या खाली पण पायरीच्या खाली रॅक देण्यात आलेली आहे. आणि हे बघू शकता गाईस, हे तुमचं राहणार आहे किचन. जबरदस्त असं किचनमध्ये पण POP वगैरे, फॅन वगैरे सगळं देण्यात आलेलं आहे. आणि इथे राहणार आहे तुमचं मंदिर गाईस. हे तुमचं मंदिर राहणार आहे जबरदस्त असं. आणि इथे मंदिराच्या वरती रॅक आणि इथे बघू शकता हे पूर्ण POP करण्यात आलेलं आहे गाईस, असं आहे. आणि इथे पण एक रॅक देण्यात आलेली आहे. आणि इथे तुमची राहणार आहे वॉश बेसिंग, हे बघू शकता वॉश बेसिंग. आणि इथे राहणार आहे तुमची फर्स्ट बेडरूम गाईस. ही तुमची फर्स्ट बेडरूम बघू शकता. ही तुमची फर्स्ट बेडरूम राहणार आहे.
आणि इथे तुमचं व्हेंटिलेशनसाठी अशी खिडकी देण्यात आलेली आहे. इकडून आल्यानंतर इथे कॉमन बाथरूम आहे गाईज, हे कॉमन बाथरूम आहे. याला स्टाईल वगैरे प्रॉपर काम करण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर इथे तुम्हाला वेस्टर्न संडास देण्यात आलेला आहे, बघू शकता. आणि इकडे आल्यानंतर इथे युटिलिटी एरिया देण्यात आलेला आहे. इथे कपडे वगैरे तुम्ही इथे धुवू शकता, बघू शकता असा स्पेस आहे. तर गाईज, आता इथे आल्यानंतर इथे वरती जासाठी पायऱ्या, वरती बेडरूम आहे गाईज, बघू शकता असं हे. तर गाईज, आपण इथे आल्यानंतर बघू शकता गाईज, इथे वरती आल्यानंतर ही अशी प्रॉपर एकदम जबरदस्त बनवलेलं आहे घर. आणि इथे वरती पण POP देण्यात आलेली आहे गाईज. आणि इथे ही राहणार आहे फर्स्ट वरची सेकंड बेडरूम गाईज, ही मास्टर बेडरूम राहणार आहे गाईज. ते प्रॉपर पूर्ण POP वगैरे सगळं लागलेलं आहे. आणि इथे राहणार आहे अटॅच संडास बाथरूम, ही तुमची अटॅच संडास बाथरूम आहे. आणि इथेच यालाच अटॅच तुम्हाला गॅलरी देण्यात आली आहे गाईज, बघू शकता. ही तुमची गॅलरी राहणार आहे. PUC वर्कमध्ये PUC वगैरे सगळी लावण्यात आलेली आहे, बघू शकता. तर चला गाईज, आपण आता मी तुम्हाला थर्ड बेडरूममध्ये नेतो. इकडे बाहेर आल्यानंतर इकडे तुमची राहणार आहे थर्ड बेडरूम. तर गाईज, ही तुमची थर्ड बेडरूम राहणार आहे. प्रॉपर POP वगैरे फॅन वगैरे सगळं लावण्यात आलेलं आहे. आणि याच्यात व्हेंटिलेशनसाठी तुम्हाला एक खिडकी देण्यात आलेली आहे. आणि याला पण एक गॅलरी राहणार आहे. ही गॅलरी जी राहणार आहे ती कॉमन राहणार आहे. मग अशी मी दाखवली, आजूबाजूची लोकेशन पण बघू शकता. आणि आता आपण जाणार आहे फोर्थ बेडरूमकडे गाईज.
आता इथे लाईट चालू केल्यानंतर तुमची बेडरूम कशी दिसते, हे तुमची फोर्थ बेडरूम राहणार आहे. आणि याच्यात व्हेंटिलेशनसाठी तुम्हाला एक खिडकी अजून देण्यात येणार आहे, आली आहे. आणि इथे तुमचे कॉमन संडास बाथरूम, हे इंडियन संडास राहणार आहे गाईस. याच्यात प्रॉपर तुम्हाला बेसिन वगैरे, शॉवर वगैरे सगळं देण्यात आलेलं आहे. तर गाईज तुम्हाला फोर्थ बेडरूम मी दाखवलेली आहे. आता इथे छोटासा तुमच्यासाठी इथे वॉश एरिया तयार करणार, म्हणजे गॅलरी तयार करण्यात आलेली आहे, बघू शकता. आणि इथे अजून वरती जासाठी पायऱ्या, म्हणजे इथे टेरेसकडे जासाठी पायऱ्या देण्यात आलेल्या आहे. तर गाईज हे तुमचं राहणार आहे टेरेस, हे प्रॉपर तुमचं. तर गाईज हे तुमचं राहणार आहे टेरेस, बघू शकता. हे प्रॉपर तुमचं टेरेस राहणार आहे. इथे बसायसाठी झुला तयार करण्यात आलेला आहे, बघू शकता. तर गाईज मी तुम्हाला घर आतमधून पूर्ण दाखवलेलं आहे, घर कसं काय आहे तर. आणि याचा आता डिटेल वगैरे मी तुम्हाला खाली गेल्यावर सांगतो गाईज, घर किती आहे काय आहे तर. तर चला गाईज आपण खाली जाऊ, डिटेल मी तुम्हाला खाली गेल्यानंतर दाखवतो. बघू शकता इकडं 1000 लिटरची टाकी देण्यात आलेली आहे. आणि चला गाईज मी तुम्हाला घर पूर्ण आतमधून दाखवलेलं आहे, घर कसं काय आहे तर. तर गाईज घराचा जो ॲड्रेस राहणार आहे ढेपे लेआऊट, रहाटगाव रिंग रोड, गोल्डन लिफ मंगल कार्यालयाच्या पुढे. तर गाईज जसं 4 BHK घर होतं, मी तुम्हाला पूर्ण घर दाखवलेलं होतं आतमधून. आणि प्लॉटची जे साईज राहणार आहे 1032 स्क्वेअर फूट आणि 20 फुटाचा फ्रंट राहणार आहे, 52 स्क्वेअर फूटची डीप राहणार आहे गाईज, 52 फुटाची डीप राहणार आहे. प्लॉट आहे 1032 स्क्वेअर फूट आणि जे दिशा राहणार आहे घराची पूर्वमुखी अशी दिशा राहणार आहे. तर ओके बाय गाईज, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुम्हाला हे जर घर बघायचं असेल किंवा कोणाला घ्यायचं असेल तुम्ही माझ्याशी संपर्क शकता, माझा नंबर तुम्हाला स्क्रीनवर भेटून जाईल. असं हे घर होतं. जर कोणाला हे घर लागल्यास तुम्ही माझ्याशी संपर्क करू शकता. तर ओके बाय गाईज, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. असेच तुमच्यासाठी आपल्या amravati मध्ये नवनवीन proprty घेऊन येत राहू. तर ओके बाय गाईज.